भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षांचे आयोजन करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय कृष्ण भगवान संघ इस्कॉनच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सोलापूर परिसरात पाचवी ते सातवी वर्ग पहिला गट, आठवी ते दहावी वर्ग दुसरा गट अशा प्रकारे या स्पर्धांचे आयोजन होणार आहे. यात विद्यार्थ्यांना दोनशे रुपये फी आकारण्यात येणार आहे. यात पारितोषिक, सन्मानचिन्ह, आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. या स्पर्धेमध्ये पंच्याहत्तर हजार विद्यार्थी सहभागी होणार आहेत. आपणही सहभागी होऊ शकता. त्यासाठी शहाण्णव शून्य सत्तेचाळीस अठ्ठावीस नऊशे चव्वेचाळीस आणि शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न सत्तर चोपन्न या क्रमांकावर संपर्क साधावा.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉन या संस्थेच्या द्वारे संपूर्ण सोलापूर आणि शहरामध्ये भगवद्गीतेवरती परीक्षा घेत आहे. त्याच्या परीक्षेचं नाव आहे भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षा. तर ही परीक्षा दोन गटामध्ये होणार आहे, लहान गट आणि मोठा गट. लहान गटामध्ये पाचवी ते सातवी हा गट असेल आणि मोठ्या गटामध्ये आठवी ते दहावीचा वर्ग असेल. तर याच्यामध्ये संपूर्ण सोलापूर आणि शहरामधून ही परीक्षा होत असल्यामुळं या ठिकाणी जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपयांची बक्षीस आपण या परीक्षेमध्ये वितरित करणार आहोत. तर ही परीक्षा जे विद्यार्थी ह्याच्यामध्ये भाग घेतील तर त्यांना आपण काय करत आहे, एक भगवद्गीता आणि त्याच्याबरोबर एक प्रश्नसंच आणि त्याच्याबरोबर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं सर्टिफिकेट सुद्धा आपण मुलांना देणार आहे. तर ही परीक्षा आपण का घेत आहे, कारण मुलांना आज काळाची गरज आहे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांचं पुढचं भविष्य जे अवलंबून आहे, तर त्यांचं जे भगवद्गीते गीतेवरती त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांचं जीवन घडणार आहे त्या भगवद्गीतेच्या माध्यमातून. तर त्याच्यासाठी आपण ही भगवद्गीते गीतेचा गीतेवरती आपण परीक्षा घेत आहे.
त्या परीक्षेमध्ये आपण मुलांना एक भगवद्गीता देणार आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की मुलांना पहिले सहा चॅप्टर, भगवद्गीतेमध्ये जे अकरा चॅप्टर असतात त्याच्यामध्ये पहिले सहा चॅप्टर मोठ्या गटासाठी आठवी ते दहावी आणि छोट्या गटासाठी आहेत पहिले तीन चॅप्टर, त्याच्यामधला अभ्यास करणार. शंभर मार्काचा पेपर असेल हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पेपर ऑनलाईन पद्धतीने आपण घेणार आहे. मुलांना याचा लिंक पाठवणार आणि ऑनलाईन पद्धतीने ते त्यांच्या घरी राहून हा पेपर सॉल्व्ह करू शकतात. त्यांच्या आईच्या किंवा वडिलांच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून हा पेपर ते सॉल्व्ह करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये शंभर मार्काचे बहुपर्यायी प्रश्न असले, मुलांना निबंधासारखं लिहायची गरज नाही, ते जस्ट त्याच्यावर टिक मार्क करून जसं स्कॉलरशिपची एक्झाम असते ना त्या पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. तर अशा पद्धतीची एक्झाम असेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.